सिडको विरोधात स्वप्नपूर्ती वासियांच्या मोर्चाला तात्पुरती स्थगिती देण्यात आली असून सिडकोचे अधिकारी स्वप्नपूर्ती वासियांची भेट घेऊन याबाबत सविस्तर चर्चा करणार आहेत. खारघर येथील स्वप्नपूर्ती वसाहतीमध्ये राहणाऱ्या साडेतीन हजार कुटुंबियांना सिडकोने एकत्रित मेंटेनन्स नोटिसा पाठवून धक्का दिला होता. या उद्रेकामुळे रहिवाशांनी सिडकोवर मोर्चा काढण्याचा निर्धार केला होता. रहिवाशांचा उद्रेक लक्षात घेता सिडको अधिकाऱ्यांनी मुख्य प्रवर्तक बाळकृष्ण खोपडे यांच्यासह इतर रहिवाशांची बैठक घेत याबाबत तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. तसेच अधिवेशन संपल्यावर पाच एप्रिल रोजी याबाबत बैठकीचे आयोजन करण्यात आल्याचे स्पष्ट केले. मेंटेनन्स भरण्यासाठी एकतीस मार्चची डेडलाईन दिली होती. बैठकीत सिडकोने नरमाईची भूमिका घेतल्याचे दिसून आले. सुमारे साडेतीन हजार सदनिका असलेल्या या वसाहतीमधील घरांचा ताबा देण्याची सुरुवात दोन हजार सतरापासून झाली. ताबा देताना सिडकोने रहिवाशांकडून दोन वर्षांचा मेंटेनन्स आगाऊ घेतला होता. सिडकोने अचानक दोन हजार एकोणीसपासून ते दोन हजार पंचवीस पर्यंतचा मेंटेनन्स रहिवाशांना एकदम पाठवला आहे. त्यानुसार प्रत्येक कुटुंबाला एक लाख नव्वद हजार रुपये एकदम भरावे लागणार आहेत.